तर मंडळी, गॅसवर न शिजवता, जास्त तामझाम न करता, भांड्याचा पसारा न घालता असे हे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड वर्षभर टिकणारे. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी अर्धा किलोचे पापड बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि एक पातेल्याभर पाणी घ्यायचे आहे. पाणी आपल्याला खडखड उकळून घ्यायचं आहे. साबुदाणा आधी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, नंतर ना पूर्ण पाणी त्यात घालून घ्यायचं आहे, चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतरच झाकण ठेवून द्यायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे रात्रीच करून घ्यायची आहे. वाफेवर हा खूप छान असं मऊ शिजतो साबुदाणा, वेगळं गॅसवर शिजवत बसायची गरज नाही. पाणी शिल्लक झालं तरी चालतं. तुम्हाला जर पाण्याचा अंदाज येत नसेल तर तुम्ही एक ग्लास साबुदाणा आणि सात ग्लास पाणी असं घ्या आणि दोन ग्लास जर साबुदाणा असेल तर चौदा ग्लास इथं पाणी घ्या. ते तुम्ही अंदाजेच पाणी घेतलं आहे, तुमचं मापमूप हे बिघडणार नाही. तर मग जर पाणी तर जरा कमी पडलं आहे तर काहीच हरकत नाही, आपण बारीक करताना पाण्याचा सुद्धा उपयोग करणार आहे इथं. आता घट्ट झालं जरी तर अर्धा किलो साबुदाणा चांगला मस्त पा गरम पाण्यात चांगला शिजला आहे आणि एक किलो इथं बटाटा घेतला उकडलेला. बटाट्याचे आपल्याला साल करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा परफेक्ट मेजरमेंट आहे. या पद्धतीनं पापड बनवा तुम्ही, तुमचा पापड हा कधीच चुकणार नाही. बटाटा आपल्याला खिसून साल काढून घ्यायची आहे आणि मॅश करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मिक्सरलाच ग्राइंडर करून घ्यायचं आहे साबुदाणा आणि बटाटा. उकळ बारीक करताना मात्र इथं आपल्याला गरम पाण्याचाच इथं उपयोग करायचा आहे, थंड पाणी तुम्ही अजिबात घालू नका. आधी आपण साबुदाणा बारीक करून घेऊयात. तर इथं साबुदाणा मिक्सरलाच फिरून घेणार आहे मी. इथं साबुदाणा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला थोडंसं जेवढा मिक्सरला बसेल तेवढा आपल्याला साबुदाणा त्यात घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आत्ता जरी घट्ट वाटत असला तर काहीच हरकत नाही, आपण त्यात गरम पाणीच घालणार आहोत. तर इथं मी मिक्सरला बारीक करताना गरम पाण्याचा इथं उपयोग करणार आहे. गरम पाणी घालूनच आपल्याला मिक्सरला लिक्विड तयार करून घ्याय घेऊन घ्यायचं आहे साबुदाण्याचं, म्हणजे वेगळं गॅसवर शिजवत बसायची गरज नाही. पाणी तुम्ही जेवढं लागेल तेवढं घाला, नंतर न घट्ट जरी वाटत असेल तर आपण पुन्हा त्यावर पाणी त्यामध्ये घालणार आहे गरम पाणी. अशा पद्धतीचं लिक्विड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. जेवढं बारीक करता येईल तेवढं तुम्ही बारीक केला. एखादी कण साबुदाण्याचे राहिले तरी चालतं, तरी काहीच हरकत नाही. अशाच पद्धतीनं पूर्ण साबुदाणा आपल्याला बारीक तयार करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचाच इथं उपयोग करायचा आहे आपल्याला, जास्त ताम ध्यान पण नाही आणि जास्त भांड्याचा पसरा नाही, फक्त बस मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करून आपल्याला पळी पापड इथं बनवायचे आहेत. तर इथं मी पूर्ण साबुदाणा इथं बारीक करून घेतला आहे. याच पद्धतीनं आपण जो बटाटा होता उकडलेला तो सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तो जो बटाटा आपल्याला मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालायचा आहे तोच मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा घालायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. बारीक करताना गरम पाण्याचाच इथं उपयोग करायचा, हे मात्र लक्षात ठेवा. थंड पाणी जर तुम्ही घातलं थंड पाणी जर तुम्ही घातलं तर पापड आपला तुटू शकतो, म्हणून इथं गरम पाण्याचाच इथं आपल्याला उपयोग करायचा आहे. तर साबू बटाटासुद्धा मी बारीक करून घेतला आहे लिक्विड त्याचं. साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला बटाटाचं लिक्विड घालून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण आपल्याला साबुदाणा बटाट्याचं लिक्विड हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्या. आता जरी घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यात गरम पाणी टाकलं तरी चालतं. आता हे माझं मिश्रण थोडं घट्ट झालं आहे म्हणून मी थोडंसं त्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहेत.
तिथं आपल्याला उकडलेलंच पाणी घालून घ्यायचं आहे त्यामध्ये, म्हणजे साबुदाणा आपला पापड अगदी परफेक्ट तयार होतात आणि वेगळं शिजवत बसायची गरज नाही. पापड तुटतसुद्धा नाही, आपला वर्षभर सहज टिकतो. आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने सहज पडता येईल अशा पद्धतीने आपल्याला बॅटर तिथं तयार करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालतं, म्हणजे आधी पहिला अंदाज घ्या घट्ट आहे का पातळ आहे, नंतर तुम्ही पाणी घाला त्यामध्ये. इथं मी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं चिली फ्लेक्स घालणार आहे. तुम्हाला चिली फ्लेक्स नसेल घालायचं तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा पण इथं वापरू शकता, किंवा चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरचीचा ठेचा न घालता तुम्ही असे फक्त मीठ घालून पण इथं पापड बनवू शकता. पण चांगली वेगळी टेस्ट येण्यासाठी आपल्याला मी इथं चिली फ्लेक्स घालणार आहे आणि दोन पोहे खायचा चमच इथं जिरं. तुम्ही जर उपासाला जिरं खात नसेल तर मी नाही घातलं तरी चालतं. मी इथं दोन पोहे खायचा चमच इथं जिरं घालून घेणार आहेत आणि पातळ असं कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं. जसं चमच्याने पडता येईल पडेल असं आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ते पापड घालून घ्यायचे. कुठलंही वाळवण असो, दोन दिवस उन्हामध्ये सुकल्यानंतर हे सहज वर्षभर टिकते. तुम्ही जर फॅन खाली टाकलं तर हे दो सुकायला दोन दिवस लागणार आहे, म्हणून इथं कडकडीत उन्हामध्येच आपल्याला हा पापड घालून घ्यायचा आहे. छोटे छोटे आकाराचे पापड इथं तयार करून घ्यायचे. लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही बनवू शकता. सुकवल्यानंतर हा पापड इथं छोटाच होतो. मस्त पाहू शकता दोन दिवसांत आपला पापड इथं कडक सुकला आहेत आणि सहज आपला वर्षभर टिकेल. दिसायला पण खूप सुंदर पापड आहेत. तर हेच पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर पसरट कढई घेतलीत मी इथं, तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेलं आहे. नंतरच आपल्याला हे पापड त्यामध्ये त्यात घालून घ्यायचं आहे. खूप छान पापड होतो आणि सिंपल रेसिपी सहज कोणीही बनवू शकेल. बघितलं तुम्हाला जास्त वेळ पण लागला नाही आणि जास्त गॅसवर शिजवत बसायची गरजही नाही. पटकन आपला साबुदाणा बटाट्याचे पापड इथं तयार झाले. साबुदाणा पडे बटाट्याचे पडे पापड तर आपण नेहमीच खातो, कधीतरी एक वेगळी ट्रिक ट्राय करून बघितली. खूप सिंपल आहे आणि सहज पटकन होते. तर बघू शकता आपले बटाट्याचे पापड खूप असं दोन पटीनं फुलले ते आणि खायला पण अगदी खूप चविष्ट आणि टेस्टी आहेत. याच पद्धतीने जे बाकीचे राहिलेले पापड आहेत ते सुद्धा मी इथं तळून घेणार आहेत. तिथं मी साबुदाणा बटाट्याचे पापड पूर्ण तळून घेतले आहेत आणि पटकन आपले पापड इथं तयार झाले आहेत. तर बघू शकता तिथं खुसखुशीत आपलं इथं बटाटा साबुदाणा बटाट्याचे पापड इथं तयार आहे आणि खायला पण अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.